Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आज खरं तर मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. खरं तर ही जी काही ब्लाऊज डिझाईन आहे यामुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला या ब्लाऊज डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. आणि खरं तर ना ही ब्लाऊज डिझाईन इतकी मस्त आहे की यामुळे आपल्या साडीला खूप सुंदर असं लुक येणार आहे. अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर ही जी काही डिझाईन आहे त्याची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. I hope so आजची ही डिझाईन तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त अशी डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित देखील कशी बनवावी तर हे सुद्धा नक्कीच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूया.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊज पीस खरं तर खूप सुंदर आहे आणि याचा ना छोटा काठ आपण इथे कट करून सेपरेट केलेला आहे. खरं तर याचा जो काही मोठा काठ आहे तर हा आपण बाही डिझाईनसाठी यूज करणार आहोत. सो छोट्या काठापासून बऱ्याचदा डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही, तर आज आपण खूप सुंदर अशी छोट्या काठापासून डिझाईन बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार सहजच कटिंग स्टिचिंग करता येईल. तर हा जो काही ब्लाऊज आहे तर या ब्लाऊजची उंची आहे साडेबारा, एक इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे साडेतेरा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे साडेपाच पूर्ण शोल्डर टाकलेला आहे आणि अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे. एवढंच नाही, त्याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण इथे साडेपाच इंचाचा घेतलेला आहे आणि दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. इथून घ्यायचा असतं छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच किंवा दोन इंच मार्जिन, तर इथे आपण दीड इंच मार्जिन घेऊन टोटल साडेनऊ इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतला आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्ही बॅक पार्टचा ऑलरेडी आपण मार्किंग आणि कटिंग केलेली आहे. आणि आता आपल्याला गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे. सो इथून तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं आहे.
तर मी इथे मार्किंग करून घेतली. त्यानंतर पुन्हा अडीच इंच गळा रुंदीची सुद्धा आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे आणि पट्टीच्या सहाय्याने आपल्याला हा बॉक्स ड्रॉ करायचा आहे. खरं तर ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो, सगळ्यात आधी ह्या पद्धतीने आपल्याला एक छोटासा बॉक्स हा ड्रॉ करावाच लागतो आणि यानंतर मग तुमचा जेवढा गळा असेल किंवा जो काही गळा असेल त्याची मार्किंग आपण खरं तर इथे करत असतो. आणि मार्किंग करताना बरोबर सेंटर पॉईंट वगैरे सगळं व्यवस्थित मॅच होणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे मी इथे व्यवस्थित पुन्हा सगळं सेट करून घेतलं आणि त्यानंतर आता ना हा जो काही गळा आहे त्यासाठी आपल्याला इथून खाली तीन इंचाला एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि हा पॉईंट सुद्धा आपल्याला इथे खरं तर मॅच करायचा आहे. अगदी मी फेंट फेंट सगळ्यात आधी एक मार्किंग करते, कारण की तो जास्त डीप पण व्हायला नको ना, यासाठी मग फेंट मार्किंग केली आणि त्यानंतर आपण इथे हा मॅच करूयात या पद्धतीने. ठीक आहे, आता मला असं वाटतं की किंचितसा हा डीप होतोय, त्यामुळे थोडासा आपण आता हा बघा बाहेरच्या साईडने घेऊयात, म्हणजे थोडासा आतल्या साईडने म्हटलं तरी चालेल या पद्धतीने. ठीक आहे, आणि आता ही आपली मार्किंग परफेक्ट झालेली आहे. सो मी पुन्हा चॉकने ती थोडीशी डार्क करते, जेणेकरून व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येईल की आपली फायनल जी काही मार्किंग आहे तर ती कुठली आहे. त्यामुळे मग मी चॉक पण थोडासा वेगळा घेतला, जेणेकरून तुमच्या ते इझिली लक्षात यावं यासाठी. आणि ही आपली परफेक्ट मार्किंग गळ्याची इथे खरं तर करून झालेली आहे. ठीक आहे, सो आता जी काही मार्किंग केलेली आहे ना एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. पण कुठे साईडचं तर काही कट करायचं नाहीये, फक्त मधला जो काही गळ्याचा शेप आहे ना तर तोच कट करायचा आहे. सो बघा मग इथून आता कटिंगला सुरुवात केलेली आहे आपण, तर ती फक्त बघा या कोपऱ्यापर्यंत, म्हणजे हा जो काही कॉर्नर आहे ना तिथपर्यंतच करायची आहे. त्यानंतर इथून पुन्हा तिथपर्यंत कटिंग करायची, म्हणजे हा फक्त मधला पार्टच आपल्याला आता सध्या तरी कट करायचा आहे. पुढचं काय करायचं तर हे डिझाईन बनवताना तुमच्या लक्षात येईलच. ठीक आहे, सो बघा मग फायनली अशा पद्धतीने आपली गळ्याची इथे मार्किंग आणि कटिंग झालेली आहे. आणि आता आपण स्टिच करायला सुरुवात करूयात. तर मेन फॅब्रिक तर आपण ऑलरेडीच इथे कटिंग करून घेतलेलं आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे आजकाल काय होतं ना की एका साईडला मोठा काठ असतो आणि एका साईडला छोटा, आणि बऱ्याचदा कोपऱ्यापर्यंत बाही जर असेल तर आपण मोठा काठ घेतो आणि अगदी छोट्याशा काठापासून डिझाईनची आयडिया येत नाही. सो मग आजची ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. खरं तर आतापर्यंत खूप साऱ्या कस्टमरने माझ्याकडून ही डिझाईन शिवून घेतलेली आहे. एवढंच नाही तर अजून सुद्धा कस्टमरची रिक्वायरमेंट तीच डिझाईन आहे. सो म्हणूनच म्हटलं की ही डिझाईनची आयडिया तुम्हाला सुद्धा द्यावे, नक्कीच तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा ही डिझाईन आवडेलच. सो चला मग आता आपण इथे ही स्टिच करायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी ब्लाऊजचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो आपल्याला इथे सरळ ठेवायचा आहे आणि कटिंग केलेला अस्तरचा पार्ट या पद्धतीने. त्यानंतर सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल तीन पिन आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर गळा रुंदी बरोबर आहे की नाही ते चेक करायचं. जर का गळा रुंदी स्प्रेड झाली तर शोल्डर उतरू शकतं. तर हा एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, तर त्याची काळजी घ्यायची. आणि सगळ्यात आधी गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. मार्जिन एकसारखं राहील याची काळजी घ्यायची, त्यासाठी अगदी सावकाश काळजीपूर्वक आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. जर तुमची फिनिशिंग डायरेक्ट व्यवस्थित येत नसेल तर मग तुम्ही इथे कॅनव्हास पेपर लावून सुद्धा हा गळा रेडी करू शकता.
ठीक आहे. सो बघा मग इथे व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर लगेचच आपण आता कमरेच्या साईडला सुद्धा साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. या स्टेपने काय होईल की गळा आणि कमरेचा पार्ट आपल्या दोन्हीही इथे सोबतच फिनिशिंग सहित रेडी होईल. त्यानंतर मेन फॅब्रिक जे काही एक्स्ट्राचं होतं तर ते मी कट केलं. एवढंच नाही तर गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही आपलं एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो कटिंग करून घ्यायचा. आणि कटिंग करताना काहीही आपल्याला इथे खरं तर एक्स्ट्राचा मार्जिनची गरज नाहीये. त्यानंतर महत्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे इथे द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स. कट्स मारताना ब्लाऊजला कट जाणार नाही याची काळजी घ्यायची. त्याचबरोबर कानाकोपऱ्यावर व्यवस्थित कट्स मारायचे आहे, तुमचा गळा कुठलाही असो. त्याचा फायदा हा असतो की ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करतो तो प्रॉपर फिनिशिंग सहित काटोकाट व्यवस्थित सरळ व्हावा, त्यासाठी ही स्टेप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. आता बघा ह्या पद्धतीने हा बॅक पार्ट आपण व्यवस्थित सरळ करून घेऊयात. गळ्याच्या साईडला, कमरेच्या साईडला कानेकोपरे व्यवस्थित बाहेर काढून तो सेट करायचा आणि त्यानंतर आपल्याला द्यायची आहे ते दापटीप. सो बघा मग दापटीप देताना आपल्याला खरं तर इथे काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठीची ही महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. सो अगदी सावकाश दापटीप द्यायची आहे. तुमच्या इथे लक्षात येईल की मी सुद्धा अगदी सावकाशपणेच तुम्हाला दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग, खूप रिक्वेस्टेड खरं तर ही डिझाईन आहे, खूप कस्टमर खूप दिवसापासून शिवून घेत आहे आणि त्याची ना रिक्वायरमेंट अजून सुद्धा आहे, म्हणजे अजून सुद्धा बऱ्याच कस्टमरला हीच डिझाईन हवी असते. सो फायनली म्हणूनच मी तुमच्यासोबत आजची ही डिझाईन शेअर करतच आहे. त्यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा दापटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा अस्तरचा आतला कपडा वरती दिसता कामा नये याची काळजी घ्यायची. आणि खरं तर फायनली प्रॉपर फिनिशिंग सहित बघा कमरेचा पार्ट सुद्धा रेडी झाला. आणि ह्या स्टेपने काय झालं की आपला गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतं. कमरपट्टी गळापट्टी काहीच लावण्याची गरज सुद्धा पडत नाही. आणि आता यानंतर आपण इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घेऊयात. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कटिंग करताना कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा खरं तर आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. सो बघा मग अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक प्रॉपर फिनिशिंग सहित आपण हे जोडून घेतलेलं आहे. आणि हे जोडून घेतल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आपलं मेन फॅब्रिक आहे तर ते आपल्याला इथे कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. खरं तर त्यामुळेच मग इथे ह्या पद्धतीने आपण कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करून घ्यायचा असतो. ठीक आहे. सो बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपला हा पार्ट रेडी झाला. त्यानंतर इथून तीन इंचाची कटिंगच्या वेळेस जी मार्किंग केली होती ना तर ती करून डार्क करूयात, जेणेकरून पुढची डिझाईन बनवणे इझी जाईल. आता ही मार्किंग केल्यानंतर ती ह्या पद्धतीने फोल्ड करून अलगद प्रेस करायचं, म्हणजे एकच मार्किंग दुसऱ्या साईडला होईल आणि आपल्या दोन्ही साईडने एकाच लेवलमध्ये व्यवस्थित डिझाईन होईल, कमी जास्त तिरकी वगैरे व्हायला नको खरं तर यासाठी. ठीक आहे. सो बघा मग या पद्धतीने आपला हा पार्ट इथे फायनली रेडी झालेला आहे. आणि त्यानंतर आता जो काही आपला छोटासा काठ आहे तर तो इथे मी घेतला, तो ह्या पद्धतीने फोल्ड करायचा आहे. जो काही आपला प्लेन साईडचा पार्ट होता ना तो, आणि तो प्लेन फोल्ड करून टीप मारून घ्यायचा आहे. खरं तर आपल्याला हा काठ दोन्ही साईडने प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी करायचा आहे. सो बघा मग इथे व्यवस्थित असं टीप मारून घेतलेली आहे. एका साईडने टीप मारून झाल्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा बघा मी कटिंग करतानाच ना थोडासा ब्लाऊजचा कपडा ठेवला होता, जेणेकरून आपल्याला ते फोल्ड करता यावा आणि काठ पण आपल्याला कमी पडायला नको यासाठी, कारण तिथून धागे निघू शकतात ना, त्यामुळे मग हा काठ प्रॉपर आधीच रेडी करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. सो बघा मग फायनली आपण दोन्ही साईडने टीप मारून आपला हा जो काही छोटासा छानसा काठ आहे तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी करून घेतलेला आहे. आता साईडनी जर का ते कमी जास्त असेल तर ते कट करून सरळ करून घ्यायचं आहे. आणि आता हा तयार केलेला जो काही काठ आहे तर तो आपण इथे बॅक पार्टला लावायला सुरुवात करूयात. सो बघा मग मी इथून कट केलं आणि मी म्हटल्याप्रमाणे इथून आता आपण लावायला सुरुवात करूयात. सो बघा इथून स्टार्टिंगला मी थोडंसं फोल्ड केलेलं आहे आणि ना थोडं जास्तच फोल्ड केलं कारण की क्रॉसमध्ये ते थोडंसं स्प्रेड झालं पाहिजे. आणि आता इथे छोट्या छोट्या प्लेट्स टाकत टाकत आपल्याला हा काठ इथे लावून घ्यायचा आहे. फक्त गळ्याचा जो काही मधला पार्ट आहे ना गोलाकार शेप तिथेच हा पॉइंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे. सो बघा मग अगदी व्यवस्थित सावकाश काळजीपूर्वक आपल्याला खरं तर इथे छोट्या छोट्या प्लेट्स टाकायच्या आहेत. तुमच्याकडे किती काठ अवेलेबल आहे त्यावर डिपेंड आहे की तुम्ही जे काही प्लेट्स आहेत तर त्या जवळजवळ टाकायच्या आहे की लांब लांब टाकायच्या आहे. जवळ टाका किंवा लांब टाका, फक्त एक पॉइंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे तो म्हणजे त्या प्लेट्समधला डिस्टन्स सेम राहू द्या, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. सो मी सुद्धा त्याचीच काळजी घेत घेत इथे छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घेत आहे. तर बघा त्या एका पॉइंटपासून सुरू केल्यानंतर जो काही आपला मार्किंगचा पार्ट आहे ना दुसऱ्या साईडचा गोलाकार, तर तिथपर्यंत आपल्याला ह्या प्लेट्स टाकायचे आहे. खरं तर थोडासा काट माझा इथे उरलेला आहे, असं मी तो कट करून घेईल. आणि बघा इथपर्यंत आल्यानंतर आता आपल्याला हे फिरून व्यवस्थित इथे गोलाकार टीप मारायची आहे जी आपण मार्किंग केलेली होती ना तिथे. आणि ह्या ज्या काही प्लेट्स आहेत तर ह्या खालच्या साईडला सुद्धा सेट करत करत आता आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. खालच्या साईडला सेट करताना त्या थोड्याशा स्प्रेड होऊ शकतात वरच्यापेक्षा, कारण की खालचा गोलाकार जो काही भाग आहे तर तो जास्त ब्रॉड आहे आतल्यापेक्षा, त्यामुळे मग प्लेट्स व्यवस्थित आधीच टाकायच्या जेणेकरून त्या प्लेट्स खाली स्प्रेड झाल्यावर सुद्धा कमी पडायला नको यासाठी. ठीक आहे. आणि बघा इथे जी काही मार्किंग होती तिथपर्यंत बरोबर आपले ह्या प्लेट्स व्यवस्थित सेट झालेल्या आहे आणि फायनली आपण व्यवस्थित टीप मारून पॅक केलेला आहे. आता हे जे काही एक्स्ट्राचा काठ होता किंचितचा तो मी इथे कट करून घेतलेला आहे. ठीक आहे. सो या पद्धतीने एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपण ते लावून घेतलं. त्यानंतर इथे आपल्याला आता छोटेसे त्रिकोण रेडी करून घ्यायचे आहेत.
तर हे जे काही त्रिकोण आहेत तर हे आपल्याला अगदी छोटे छोटे बनवायचे आहे. तर गळ्याचा मधला जो काही मेन फॅब्रिक होता ना खरं तर त्याचाच कपडा मी इथे घेतलेला आहे. अगदी दीड बाय दीड इंच किंवा दोन बाय दोन इंचाचे हे बनवायचे आहे. ठीक आहे, सो टोटल ना हे डबल फोल्ड कपड्यामध्ये असे आपण आठ कट करून घेतले आहे. माझ्या मते तेवढे लागणार नाही, एखादा एक्स्ट्राच होईल, पण ठीक आहे एक्स्ट्राच पाहिजे नाही, कमी पण पडायला नको. आणि बघा मग खरं तर अगदी सोप्या पद्धतीने आपण हे त्रिकोण बनवून घेत आहोत. त्रिकोण बनवण्याची ही खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीमुळे काय होतं की त्रिकोण छान परफेक्ट पण रेडी होतात, छोटे मोठे सुद्धा होत नाही आणि जर किंचितसे झाले तरी सुद्धा आपल्याला ते लावताना व्यवस्थित ऍडजस्ट सुद्धा करता येतात आणि कमी कपड्यामध्ये सुद्धा छान व्यवस्थित मोठ्या साईजमध्ये हे त्रिकोण आपले रेडी होतात. सो बघा मग सगळेच त्रिकोणला आपण इथे फोल्ड करून खालच्या साईडला टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर हे कट करून सेपरेट करायचे आणि खालच्या साईडने जे काही एक्स्ट्राचं आहे ना फॅब्रिक तर ते कट करून व्यवस्थित सेम साईजमध्ये ते प्रॉपर फिनिशिंग सहित हे छोटे छोटे त्रिकोण आपल्याला इथे रेडी करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, आता बघा हे तयार झालेले त्रिकोण आपल्याला इथे बॅक पार्टला लावायचे आहेत. तर ते आपल्याला इथे ह्या पद्धतीने लावायचे आहेत. तर आता हे किती वरच्या साईडला छोटे छोटे ठेवायचे, किती साईज ठेवायची तर ते तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे. पण मी खूप मोठी किंवा खूप छोटी असं न ठेवता जरा मीडियम साईजमध्येच इथे लावून घेत आहे. सो त्यामधला डिस्टन्स सेम राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि जर का कमी पडलं तर एखादा आपण बनवूनच घेऊयात. पण मी म्हटल्याप्रमाणे मला असं वाटतंय की एवढे सफिशियंट आहे, सो बघूयात. आणि बघा मग फायनली सगळे लावून झालेले आहे, एक एक्स्ट्रा झालं, बरं झालं कमी पडलं नाही, नाही तर आपलं अजून काम वाढलं असतं. सो बघा अशा पद्धतीने प्रॉपर फिनिशिंगचे त्रिकोण लावून घेतले. त्यानंतर जसा काठ आहे त्याच्या कलरची आपल्याला लेस इथे यूज करायची आहे. सो इथे मी कॉपर गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे आणि ती आपल्याला इथे वरचा जो काही गोलाकार शेप आहे ना तिथे लावायचा आहे. इथे तुम्ही डिझायनर लेस सुद्धा यूज करू शकतात, पण सिम्पलही छान दिसेल, त्यामुळे मी रेग्युलर छोटीशी सिम्पल लेस इथे घेतलेली आहे, जेणेकरून खालचा बॉर्डर आपली जे काही प्लेटेड काठ लावला आहे तो आणि त्रिकोणमध्ये व्यवस्थित हायलाइट होतील आणि डिझाईनला अजून सुंदर लुक येईल. सेम त्याच पद्धतीने खालचा जो काही गोलाकार शेप आहे तर तिथे सुद्धा आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ही लेस लावताना अगदी व्यवस्थित आपला थोडासा काठाचा जो काही पार्ट आहे तर तो लेसमध्ये येईल आणि थोडासा आपला लेसच्या खाली म्हणजे जो काही बॅक पार्ट आहे ना त्यावर थोडीशी लेस येईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि ही जी काही लेस आहे तर ही लावल्यानंतर त्याच्या दुसऱ्या साईडने सुद्धा टीप द्यायची आहे. खरं तर मी नेहमीच सांगत असते लेसच्या दोन्ही साईडने टीप द्यायची, जेणेकरून लेस पॅक लागली जाते, ती वरती तणगत नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. त्यानंतर आता इथून गळ्याच्या साईडने आपण जी काही गोलाकार मुंड्याच्या साईडला मार्किंग केलेली होती किंवा साईड फिटिंगच्या साईडला म्हटलं तरी चालेल, तर त्या शेपवर आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे बघा.
आणि आता ह्या लेसला सुद्धा आपण दुसऱ्या साईडने टीप देऊनच घेत आहोत. ठीक आहे, तर इथे साईडला तुम्ही दुसरी डिझायनर लेस लावली तरी सुद्धा चालेल, पण मी इथे सेमच लावलेली आहे. त्याचबरोबर जर तुमची लेस खूप बारीक असेल तर तुम्हाला दोन लेअरमध्ये जरी साईडने ही लेस लावायची असेल तरी तुम्ही लावू शकतात, पण मी सिंगलच लावणार आहे कारण की सिंगल पण ती व्यवस्थित दिसते असं मला तरी वाटतंय. तर तुम्ही बघू शकता तुमच्या चॉईसवर किंवा कस्टमरच्या चॉईसवर ते डिपेंड आहे. आणि बघा मग फायनली दोन्ही साईडनी प्रॉपर फिनिशिंग सहित आणि मधल्या गोलाकार शेपला सुद्धा आपण ही लेस लावून घेतलेली आहे आणि बघितल्यावर लक्षात येते फिनिशिंग खूप सुंदर आली. त्यानंतर आता आपल्याला इथे टक्स टाकायचे आहे. खरं तर आता काठामुळे ना आपल्याला अगदी छोटे छोटे टक्स इथे टाकून घ्यावा लागणार आहे, किंवा मग तुम्ही अगदी थोडेसे अजून कडेने टाकले टक्स तरी सुद्धा चालेल, पण मग मी बरोबर जिथे रेग्युलरली टाकतो तिथेच टाकले. फक्त साईज ही तीन इंच घेतलेली आहे, असं रेग्युलरली आपण चार इंचचे घेत असतो. आणि सेम बघा आता टक्स असे रेग्युलरली जसं टाकतो ना सुरुवातीला शेवटी डबल टिप देऊन लॉक करायचं आणि पूर्ण टक्सला सुद्धा डबल टिप द्यायची. तर सेम त्याच पद्धतीने इथे सुद्धा मी टक्स टाकून घेतलेले आहेत. आता सरळ करून बघूयात तर व्यवस्थित टक्स सुद्धा आपले सेट झालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर आता ह्या बॅक पार्टला आपल्याला लावायची आहे नॉट. तर इथे तुम्हाला जर का साडीच्या कपड्याची बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता, किंवा जर का रेडीमेड यूज करायची असेल तर करू शकता, पण काठाचा कलर घ्यायचा. त्यामुळे मग मी इथे कॉपर गोल्डन कलरचे एक मीटर पूर्ण नॉट घेतलेली आहे, कारण की एका ब्लाऊजसाठी एक मीटर सफिशियंट असेल. आणि जर का एखादा कस्टमर जास्त हेल्दी असेल तर मग तुम्ही सव्वा ते दीड मीटर यूज करू शकता. ठीक आहे, आणि बघा सिंपल असे त्रिकोणी लटकन आपण इथे फॅब्रिक पासून बनवून घेतले. जर तुम्हाला इथे रेडीमेड लटकन लावायचे असेल तरी सुद्धा तुम्ही लावू शकतात, पण इथे फॅब्रिकचे केले तर काय होतं की ते जास्त टिकतात सुद्धा. सो त्यामुळे मग मी इथे सिंपलच बनवले आहे. तर लटकन सुद्धा खूप वेगवेगळ्या पद्धतीचे असतात, तर त्याचे सुद्धा मी याआधी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर तुम्ही सुद्धा त्या डिझायनर लटकन वेगळे बनवू शकतात. ठीक आहे, आणि त्यानंतर शोल्डरला अडीच ते तीन इंच खाली आपल्याला हे नॉट लावून घ्यायचं आहे. दोन्ही पण व्यवस्थित एकाच लेवलमध्ये दोन तीन एक्स्ट्राच्या टिपा देऊन. ठीक आहे, सो बघा मग फायनली आपली ही खूप सुंदर अशी छोट्याशा काठापासून डिझाईन तयार झालेली आहे. बघितल्यावरच लक्षात येते खरं तर किती सुंदर असं लुक आलेला आहे, फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर आलेली आहे आणि तुमचा विश्वासही बसणार नाही की अगदी छोट्याशा काठापासून सुद्धा आपण इतकी छान डिझाईन ही बनवू शकतो. खूप ट्रेंडिंग डिझाईन आहे. या डिझाईनमुळे साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येतं. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे याची पद्धत खूप सोपी आहे. इथे तुम्हाला पॅचेस वगैरे काहीही बनवायचे नाहीये, फक्त काठ यूज केलेला आहे आणि छोटेसे त्रिकोण आपण इथे खरं तर बनवून घेतलं आणि त्या दोन्हींच्या कॉम्बिनेशनमुळे ही डिझाईन अजूनच उठून दिसते. खरं तर ही डिझाईन माझ्याकडे खूप एक दोन वर्षापासून कस्टमर शिवून घेत आहे आणि अजून सुद्धा ह्या जी काही डिझाईन आहे ना तर त्या कस्टमरची रिक्वायरमेंट ह्या डिझाईनसाठी आहेच. बऱ्याच कस्टमरला वाटतंच की ही डिझाईन बनवून घ्यावा आणि ह्या डिझाईनमुळे ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. सो अशी जर डिझाईन तुम्ही अजून बनवी बनवली नसेल तर नक्की बनवा, अगदी सोपी पद्धत आहे. आणि बायचान्स जर तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तर तुम्हाला तर ही डिझाईन बनवणं खूप सोपं जाईल, कारण की कुठल्याही पद्धतीचा इथे आपण पॅच बनवलेला नाहीये. त्याचबरोबर कुठेही आपण ते म्हणतो ना आपण की जे काही आपण कॅनव्हास पेपर वगैरे यूज करतो तर तसं काहीच केलेलं नाही. अगदी सोपी पद्धतीची ही डिझाईन आहे. सो ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा आपली आजची ही छानशी डिझाईन नक्कीच आवडेल.
सो बघा मग फायनली खूप सुंदर अशी न्यू लुक मधली लेटेस्ट ट्रेंडिंग छान अशी ब्लाऊज डिझाईन आपली फायनली रेडी झालेली आहे. ऍक्च्युली बघितल्यावर सुद्धा लक्षात येते की किती सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. सो ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच स्टिच करून बघा, नक्कीच तुम्हाला जमेल. पण जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या वेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.